धडगाव बसस्थानकात प्रवाशांची मोठी गैरसोय, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालय बंद अवस्थेत, बसस्थानकात पाण्याची गळती. दररोज हजारो शाळकरी मुलासह प्रवाशांची रेलचेल असणाऱ्या धडगाव येथील नवीन बांधकाम केलेल्या बसस्थानकाची अवस्था अत्यंत भयानक झाली आहे. तीन महिन्यापूर्वीच मोठा गवगवा करीत राजकीय पुढाऱ्यांकडून सदर बसस्थानकाचे उद्घाटन करण्यात आले होते. परंतु नवीन बांधकाम केलेल्या इमारतीतून पावसाचे पाणी गळत असल्यामुळे बसस्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. बसस्थानक अनेक अडचणींना सामना करत सुरू असून परिवहन महामंडळाची उदासीनता लक्षात घेऊन प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. याशिवाय ग्रामीण भागामध्ये महसूल आणि इतर शैक्षणिक कामासाठी येणाऱ्या प्रवाशांची मोठी संख्या आहे. मोठ्या संख्येने असणाऱ्या प्रवाशांच्या या स्थानकामध्ये अपुऱ्या सोयीसुविधा आहेत. पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था या बसस्थानकामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. गोरगरीब प्रवासी आणि भाविक यांना पिण्याचे पाणी हॉटेलमधून विकत घ्यावे लागते, अशी नामुष्की येथील प्रवाशांवर येत आहे. बसस्थानकात स्वच्छ आणि निर्जंतुक प्रसाधनगृहाची आवश्यकता असताना स्वच्छतागृह आणि कचराकुंडी यांची देखील व्यवस्था करण्यात आलेली नाही. या नवीन बसस्थानकाला अस्वच्छतेचा विखडा बसला असून दर्शनी बाजूस प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात घाण कचरा पडलेला आहे. परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि प्रशासन भग्याची भूमिका घेत असून वरिष्ठ कार्यालयातील अधिकारी देखील बसस्थानकाच्या सुविधा करण्यासाठी असमर्थ ठरले आहे. पुढील दहा दिवसात प्रवाशांची बसस्थानक परिसरात सुसज्ज व्यवस्था करण्यात आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. SATPUDA NEWS VAHINI, धडगाव.
जय महाराष्ट्र. आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी धडगाव बसस्थानकची पाहणी केली असता या ठिकाणी इमारतीचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे. इमारतीला पाण्याची गळती होत आहे व येथील प्रवाशांना, शाळकरी विद्यार्थी असेल यांना शौचालयाची व्यवस्था नाही. तरी येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये जर या गोष्टींकडे लक्ष प्रशासनाने दिलं नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.